हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता संध्याकाळचा टाईम आहे आणि रोजच्याप्रमाणे मी भांडे वगैरे घासते, पाणी वगैरे भरून झालेले आहे. आणि आज आणलेली आहे मी मच्छी, कारण आता दोन एक दोन दिवसच राहिलेले आहेत आपलं श श्रावण सुरू होण्यासाठी आणि नंतर काय खाता येणार नाही. त्याच्यामुळं मग मी जसं मला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की सगळंच का मटण, मच्छी, चिकन म्हणजे अंडे काय जे आवडते ते खाऊन घ्यायचं आणि नंतर काय टेन्शन नाही, म्हणजे खाल खाल्ला नाही भेटलं तरी चालतंय, महिनाभर काय त्याला ती आठवण आली नाही पाहिजे असं मी करत असते. तर आता मी घ्यायला गेलते मच्छी, कुपा आणलेला आहे आणि तो तळायचा आहे. तर कुपा खूप महाग आहे, कारण आजकाल ना मच्छी खूप कमी येते बाजारामध्ये. जोपर्यंत नारळी पौर्णिमा होत नाही तोपर्यंत मच्छी येत नाही बाजारामध्ये जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे खूप महाग आहे. आणि बांगडा आहे दोनशेला चार असे होते, पण ते लावून द्या म्हटल्यानंतर ते म्हणले हां दोनशेला पाच देणार मी, तर म्हटलं नाहीच मला सहा पाहिजेत. तर नाही होय नाही होय करता करता मग म्हटलं ठीक आहे देते. मग छोटे छोटे थोडंसं बघून घेतले आणि ते दोनशेला सहा असे झाले, मग त्याचे बारा पीस असे. आणि दुसऱ्या मच्छी घ्यायच्या म्हटल्या तर त्या तर भरपूर महाग, असं वाटतं की घेऊ का नको घेऊ. दरवेळेस असं शंभरला पाच असे मच्छी भेटणारे, आता डबल त्याचा भाव झालेला आहे. आणि पापलेट वगैरे ते रोहा वगैरे हलवा ज्या काही मच्छी असतात ना महागड्या महागड्या, त्यात तर बघायलाच नको, घ्यायलाच नको आणि बोलायला पण नको त्याच्याविषयी. तर मी तर काय ते बघत पण नाही. आणि मला जी आवडती मच्छी तर तीसुद्धा नव्हती. त्यांना मी विचारलं की आहे का मांदेली, कारण मला फ्राय करून भरपूर आवडते ती. तर नाही नाही म्हटला, ते ना नारळी पौर्णिमा झाल्यानंतरच येणार सगळा माल मच्छी आणि तेव्हाच मग घ्या, आत्ता तर काहीच नाही. तर मी कुप्पा पण बघत होते, कुप्पाचं म्हटलं कालवण करावं मस्त, तर परत काही खायला भेटणार नाही. तर मग कुप्पा पण नव्हता, कुणाकडंच कुप्पा सापडला नाही. तर आमच्या घरात कुप्पा एक आवडतो, बांगडा आवडतो आणि अशा ज्या मेन मेन आहेत मी जेव्हापासून तुम्हाला सांगितलेले आहेत, वाम एक आहे ती एक आवडते, बोंबील आवडतो, तर अशा राजा राणी तळलेली आवडते. तर अशा मच्छी आवडतात घरातल्यांना, तर त्या तशाच मच्छ्या घेऊन यायला लागतात. तर म्हटलं आता फ्राय करावं आणि काहीतरी डाळ भात वगैरे करते, चपाती तर आहेत सकाळच्या भरपूर, तर डाळ भात नाही म्हटलं, पण एक आमटी बनवते म्हणले मुगाची, अख्खं मूग जे असतं तर त्याची आमटी बनवते. अख्खं अख्खेवाल्या मुगाची हिरवीवाली आमटी छान लागते ती, तर ते बनवते. आता मस्तपैकी मी मच्छीपैकी मच्छी पण सगळी धुवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि आता मी काम करायला घेतलेले आहे. तर इथं मी मुगाचं जे अख्खी मूग आहे ते कुकरला लावून घेते आणि त्याच्यानंतर मग मी इथं भाकरी पण करायला घेतलेल्या आहेत. तर भाकरी मला छोटीशीच करायची होती, अक्कापुरती दामटा करायचा होता, कारण त्या पूर्ण एक भाकरी खात नाहीत, छोटीशी दामटा खातात, मग तर बरोबर त्यांच्या मापाने होतो. आणि चपात्या वगैरे होत्या सकाळच्या, कोणीच खाल्ल्या नाही त्याच्यामुळे चपात्या होत्या. फक्त आज एक छोटीशी रोटी बनवायची होती, बाकी काहीच नाही. तर आज एक मी असा एक हे केलं ना, स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतल्यासारखं झालंय. तर तुम्ही मला सांगत होते, अगं तुमच्या घरचे लोकं बघतील, अगं असं अगं तसं, घरचे लोकं बघतील, व्हिडिओ बघतील, मग काय विचार करतील, तू सांगतेस आम्हाला. तर पण मी म्हटलं होतं जाऊ दे. पण मला नव्हतं वाटलं की माझे <laughs> जे बघणारे मेन आहेत तेच बघतील. मला वाटलं ते कामात असतील त्याच्यामुळे त्यांना बघणं होणार नाही. आणि आल्यानंतर मी त्यांचा मोबाईल चेक करणार होते आणि आल्यानंतर तो जे नोटिफिकेशन येतं माझ्या व्हिडिओचं तर ते मी डिलीट करून टाकणार होते. पण काय झालं माहिती आहे का, माझ्या लक्षातूनच गेलं आणि त्यांनी तिकडं असतानाच व्हिडिओ बघितला आणि झालं पूर्ण, म्हणजे जे काही मी ठरवलं होतं त्याचं सगळं हे होऊन बसलं पचका. तर तो कसा झाला मी पुढे सांगणारच आहे. तर आता मी वेगळ्या पद्धतीने मच्छी म्हटलं की थोडेसे वेगळे हे करू. तर मी घेतलेलं आहे लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे ठेचून, त्यानंतर घरचा मसाला घेतलेला आहे, त्यानंतर मच्छीची फ्रायवाली असते ना तर ती पुडी टाकलेली आहे, त्यानंतर थोडंसं हळद मीठ टाकलेलं आहे आणि त्याचं छान असं पेस्ट करून घेतलेली आहे. म्हटलं त्याची पेस्ट आपण जे आहे ते मा माशांना लावून घेऊया. ते जसं मालवणीमध्ये नाही का लावतात तसं माशांना लावतात असं सगळा मसाला आणि त्याच्यानंतर मग ते त्या रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये डुबवतात आणि मग ते तळतात. तर म्हटलं की आपण असंच करूया, फक्त रव्यामध्ये नाही टाकायचं आणि तांदळाचं पीठ काय नव्हतं मी तयार नव्हतं केलं, फक्त माझ्या डोक्यात ती एक आयडिया आली की आपण असं करू शकतो, पण मी तसं केलं. तर डायरेक्ट मी आता हे फ्राय करणार आहे. तो मच्छे सगळे जे आहेत ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे लगेचच, त्या मसाल्यामध्ये बुडवून असा छान लेप दिलाय त्याला चांगला. कारण मी जे कधी कधी करते ना वरणच टाकते मसाला वगैरे, तर त्याने व्यवस्थित मसाला लागलाच नाही जात मच्छांना आणि मग ते कुठं चव लागते कुठं नाही असं होतं कधी कधी. तर म्हटलं की नाही आता छान असा थेबुडची थेबूड त्या मच्छांना लावणार आणि ते छान तसं तळायला लावणार. तर मी असं केलं, पण ते मच्छींची खरंच टेस्ट आहे ना ते खूप छान लागली, खूप मस्त झाले होते. आणि अक्कांनी सुद्धा ते तिखट कधी न खाणाऱ्या त्यासुद्धा म्हटलं की मी तिखट खाते आणि त्यांनी पण ते मच्छ्या छा खाल्ल्या. तर तुम्ही लाल लाल दिसत असेल किती मोठा मी मसाला लावते, तर तो तशा मसाल्यांची मच्छी त्यांनी खाल्ली आणि त्यांना खरंच खूप आवडली. म्हटलं खूप छान मच्छी झालेली आहे आणि एक तोंडाला एक वेगळ्या प्रकारची चव आली. त्या आजारातून उठलेल्या आणि त्या तोंडाला त्यांच्या एकदम मस्त चव आली. तर अशा प्रकारे मी मच्छी फ्राय करत होते. तर आता छान मोठ्या गॅसवर मोठ्या फ्लेमवरती मी मच्छ्या तळल्यानंतर थोडंसं बारीक केलं, तर थोडंसं छान अशी कर कडकसारखी झाली होती. तर अजून इका या बाजूने अजून आपण तळून घेऊया. तर ना मी माझ्या स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला असं का म्हटलं तर ना संध्या सकाळी ते म्हणजे संध्याकाळी कामावून आले तर मी ना माझे केस मध्ये मध्ये घेत होते कानातल्याच्या तिथं. मी त्यांना काही दिसलंच नाही पाहिजे माझ्या मिस्टरांना असं करत होते आणि त्यांना जास्त दाखवलंच नाही की कानातलं वगैरे मी वेगळं घातले असं काय. तर <laughs> त्यांनी सकाळी बघितलं आणि सकाळी मला म्हणले, होय रे कानातलं, म्हणजे खुण्याने बोलले, कानातलं नवीन घेतलंस का? आणि मी मोठ्या विचारात की आता उत्तर काय देऊ. मला जे म्हणजे काय तोंडातले शब्द तोंडातच राहिले, डोक्यातले विचार डोक्या डोक्यातच राहिले. आता मी उत्तर काय देऊ? लगेचच्या लगेच त्यांनी प्रश्न विचारला आणि त्यामध्ये उत्तर काय द्यायचं हे मी ठरवलेलंच नव्हतं. तर विचार करण्याची गरज होती की मी आता काय बोलू. तर तोंडातून निघून गेलं ते जुनंच आहे. म्हणजे असं मला म्हणायचं होतं की ते खोटं आहे किंवा हो असं तरी म्हणायला पाहिजे होतं. ते मी म्हटलं ते जुनंच आहे. तर लगेच ते म्हटलं, हां खोटं बोलती माझ्या ब माझ्याबरोबर, ते नवीन असल्यासारखं दिसतंय आणि ते आत्ताच केल्यासारखं दिसतंय, सोन्याचं दिसतंय, असं तसं बोलायला लागले. तर मी माझं उडवाउडवीची उत्तर आहे, नाही अहो ते जुनं आहे, अहो ते सो अहो ते सोन्याचं नाही आहे, ते खोटं आहे, असं तसं बोलायला लागले. तर त्यांनी पुढची स्टेप लगेच त्यांची की मी व्हिडिओ पाहिलाय असं म्हटल्यानंतर माझे बोलती बंद, तिथल्या तिथंच गप्पच. मी काय बोलू आता, काय बोलायला काय जागा होती का, शिल्लकच नाही काय जागा बोलायला, मी काय बोलू. आणि परत मग हां हो का, तुम्ही पाहिलं का, तर मी असं म्हटलं. आणि मग म्हटलं हो मी पाहिलं, मी रात्रीच व्हिडिओ पाहिला आहे. मग म्हटलं रात्री का नाही मला विचारलं, तर म्हणलं नाही विचारलं. तर मग मी त्यांना सांगितलं की असं असं तसं तसं असं झालं तसं झालं. मग त्याच्यामध्ये माझे सा सारवासारव करण्याचा प्रयत्न. मग ते म्हटले मग माझ्याशी खोटं का बोलली, मला का नाही सांगितलं, असं तसं बोलायला लागले. <laughs> मला काय बोलावं तेच कळलं नाही. मग त्यांना मी कसं तरी कसं तरी आपलं सांगितलं. पण त्यांना पण सांगण्या न सांगण्यामागचं एक कारण आहे जे मी तुम्हाला सांगेल की मी ह्यांना का नाही सांगत किंवा मी त्यांच्यापासून काय या गोष्टी लपवते किंवा त्यांना सांगायचं का टाळते, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तुम्ही नक्की बघा आणि ठरवा मी काय मी केलं ते बरोबर की चूक. तर चला आम्ही बसलो आहे जेवायला. या जेवायला सगळ्यांनी. मुगाची आमटी तयार झालेली आहे, मच्छी तयार झालेली आहे आणि अक्काला आणि ह्यांना पण खूप मच्छी आवडते. तर या खायला सर्वांनी.